आता मोठी बातमी मुंबईतून समोर येते. मुंबईच्या कांदिवली परिसरात गॅस सिलेंडरचा स्फोट झालाय. लालजीपाडा बीट चौकी समोरील हॉटेलमध्ये हा स्फोट झालाय. सिलेंडरच्या स्फोटामुळे भीषण आग लागल्याची माहिती आहे. अग्निशामक दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात अखेर यश आल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे कांदिवली परिसरामध्ये ही भीषण आग लागली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, मुंबईच्या कांदिवली परिसरात गॅस सिलेंडरचा स्फोट झाला, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं कांदिवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लालजीपाडा बीट चौकीसमोर एका हॉटेलमध्ये आग लागली. गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने ही भीषण आग लागलेली आहे. या आग लागल्याचे समजतात या परिसरामध्ये आपण बघितलं तर गोंधळ निर्माण झालेला होता आणि या ठिकाणी जशी माहिती अग्निशमक दलाला मिळाली, अग्निशमक दलाची गाड्या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि त्यांच्याकडनं आपण बघितलं आगीवरती नियंत्रण हे मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं कोणतीही जीवितहानी अद्यापही झालेली नाही अशी माहिती मिळालेली आहे. आणि आपण बघितलं तर ही आग मोठी होती आणि गॅस सिलेंडरच्या स्फोटामुळे ही आग लागलेली होती एका हॉटेलमध्ये. पण आता या ठिकाणी अग्निशमक दलाकडून आपण बघितलं तर संपूर्ण नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे आणि यामध्ये अद्यापही कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. अंकिता.
निश्चित, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हॉटेलमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. मुंबईच्या कांदिवली परिसरातील ही घटना आहे. अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांच्याकडून आता अखेर या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलंय.